Very good morning everyone, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अ, बऱ्याच दिवसानंतर मी ब्लॉग शूट करतोय, कारण कारणही तसं आहे, कारण अ, खूप काही गोष्टी बॅकग्राऊंडला चालू आहे, त्याच्यामुळे मला काही ब्लॉग करायला जमलं नाही. सो आज आहे संडे, तर आज आपण ब्लॉग करतोय आणि आज सुट्टी आहे आपल्याला. सो चला आता आपल्याला बाहेर जायचं आहे, फ्रेशअप वगैरे झालोय मी. आज आपल्याला बाहेर नाश्ता करावा लागणार. आज आपल्या घरामध्ये पाणी आलेलं नाही आहे. सो काहीतरी सोसायटीमध्ये इश्यू चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला अ, पाण्याचा जरा थोडा इश्यू फेस करावा लागतो. आणि ॲज वेल ॲज बोलूया आपण त्याच्यानंतर, एक लास्टला बोलूया. ऑलमोस्ट वाजलेत साडेबारा, कारण आज संडे म्हटलं तुम्हाला माहिती आहे थोडंसं लेट असतं सगळं. सो आता बाहेर जाऊयात आपण आणि then बघूया कसं काय नाश्ता वगैरे, आणि मित्र पण भेटणार आहेत आपल्याला. सो बघूया कसं काय होतंय. आजचा आपला दिवस सुरू करूया. चलो चला, आता सगळे स्विचेस ऑफ करूया आपण, कारण आता आपल्याला जायचं आहे बाहेर. चावी घेतो. गाईज आता एक मावशी भेटल्या होत्या, म्हणजे एक आंटी आहेत आमच्या बाजूच्या, तर अ, त्यांच्याशी डिस्कस करत होतो तेच पाणी वगैरे कसं काय. तर ह्याच सगळ्या गोष्टीमुळे ना गाईज आपण एक डिसिजन घेतला आहे, तो मी व्हिडिओच्या तुम्हाला एंडला सांगतो. गोष्टही तशीच आहे, त्याच्यामुळे म्हटलं की आपण अ, व्हिडिओच्या एंडला तो पार्ट ठेवूया. सध्या आता आपण निघतोय मंदिरामध्ये आणि त्याच्यानंतर मग बघूया नाश्ता वगैरे करून मग कसं काय होतं.
आता आता एकाने पाचशे पाचशेही काढले असता, पाण्या दोन्ही झाल्या असत्या.
तोपर्यंत ही लिफ्ट पण बंद पडेल.
मला सांगा ना, दोनशे पस्तीस ना दोनशे तेरा रूम आहेत, झाले असते.
चला, आलं काय?
जसं गाईज तुम्ही ऐकलं त्याच अ, सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि त्याचकरिता थोडं पाण्याचा वगैरे इश्यू आहे. तर अ, चला आता आपण निघूया आणि आपल्याला गाडी पण वॉश करायची होती. आता बघूया सगळे भेटले तर वॉश होईल गाडी, नाही तर मग बघूया कसं काय. चला आता आपलं दर्शन वगैरे होऊन झालेलं आहे. आता मला लागली भूक, आता पेटपूजा करूया. ऑलराईट गाईज, तर आपला नाश्ता वगैरे आवरला आहे आणि जास्त काय नाही मी खाल्लं, म्हणजे मेंदूवडा वगैरे सगळं खाल्ला. आणि निलेशचा दीपकचा फोन आला होता, तर गाडी वॉश करायची आहे, कारण मी लास्ट संडेलाच वॉश प्रॉपर केली होती. सो ठीक आहे, बघूया let see, जर जमलं तर आपण पाणी वगैरे मारून घेऊ आणि बघूया कसं काय. चला.
One hour later.
बऱ्याच वेळानंतर सगळे भेटलेत आणि मी स्वतः विसरलो की मी व्हिडिओ चालू केला होता. तर आता आम्ही सगळे भेटलोय. आता चाललोय हेल्मेट हेल्मेट घेण्यासाठी चाललोय आपण जी टी बीला. आणि दोघांना हेल्मेट घ्यायचं, निलेशला निलेशचं वायर वायझर चेंज करायचं आहे, मयूरला आणि दीपकला हेल्मेट घ्यायचं. सो आता एका मित्राची वाट बघतोय आपण, आता तो आला का आपण निघूया.
असं नाही काढायचं हिशोबानेच घ्यावं लागेल.
कलरच्या हिशोबानेच घ्यावं लागतं रे. हे आवडले का? हे मी तुला सजेस्ट केलंच होतं ब्लॅकवालं. हा चांगलं तर वाटतंय. किती आहे रेंज? रेंज किती आहे? कमी असेल माझ्या मते, एवढं नसेल, कमीच असेल. पॅडिंग बिडिंग भारी आहे याची, मला पॅडिंग आवडली याची. कुशनिंग आणि रिमुवेबल आहे.
हा, पॅडिंग रिमूव्हेबल आहे.
आणि मयूर एक हेल्मेट फायनलाइज करतोय. बाई जरा देखा ना. हेल्मेट घेताना गाईज जी फिटिंग असते ना, जी चेंज फिटिंग, ती मस्ट चेक करणं, त्यासाठी आम्ही इथे आज डेडिकेटली आलोय. आणि ते सगळ्यांनी चेक केलंय आणि दोघा तिघांचं चाललंय आता काहीतरी सेटिंग चाललंय त्यांचं, जरा उन्नीस बिन्नीस आहे. त्यांना ह्या साईडचे जे होते ते नाही आवडले. तर आता अजून एक दुकान आहे, आपण तिकडे एक चेक करूया आणि then बघूया कसं काय.
ये पैडिंग देंगे बारह सौ रुपये का फर्क बोलने देता ही नहीं.
ट्राय कर व्यवस्थित. फिटिंग कशी आहे फिटिंग इथे तुला असं वाटतंय ना?
ठीक है, उसका गलती नहीं, अभी अपनी दुकान के आगे लगा के जाए
वरती आहे मॉड्युलर आहे ना?
तो बोला ना,
अरे मॉड्युलर आहे ना,
हा मॉडेल आहे.
मग काढ ना, खोलून बघ ना, चेक कर. अच्छा
दादा टाईट आहे का?
ते थोडंसं असणारच. तर मयूरने हे फायनल गाईज केले. गेले कुठं
स्टील बोर्ड का था ना व्हाइट
बाहेर.
हे दोघं कुठे गेले?
कलर का, किधर
यांना पण हेल्मेट घ्यायचंय, दोघांचं हेल्मेट बाकी आहे अजून. चला ही सगळी आता राईडची तयारी चालू आहे, त्याच्यामुळे सगळं राईड शॉपिंग विपिंग करतात भाई पब्लिक मस्त पैकी. सोलो राईड करणार यावेळेस सगळे, त्याच्यासाठी सगळी शॉपिंग वगैरे चालू आहे. बघूया तुम्हाला अपडेट देईल. आता आपण पण लागलीच इंटरकॉम लावून घेतलंय जसं तुम्ही बघताय आतमध्ये. आणि इथे जसं तुम्ही बघताय किती पाजी कम करो हा कुछ.
मैं कम नहीं, बहुत कम करके दिया, पंद्रह सौ सीधा साढ़े बारह। राइट से राइट से आराम से आओ.
Thank you thank you पाजी, thank you thank you so much.
हमारे लिए हमारे लिए भी ये देखो पूरा फैमिली हमारे इधर है, पूरा फैमिली पड़ेगा.
अरे वा,
आज कितने साल से मालूम है, ओपनिंग हुआ था तभी से किसी ने दिया हुआ है.
हम्म
और वो मूर्ति किधर मिलेगा नहीं, और जिसने बनाया था वो भी एक बार आके गया, वो बोला मेरे हाथ का बनेगा.
बराबर है बराबर है. बहुत मतलब ओल्ड लग रही है, पर बहुत अच्छी है.
उनके आशीर्वाद से चल रहे हैं.
चलो बढ़िया है. चला फायनली मयूरचं हेल्मेट झालं. बघू दाखव मॅ कोणतं आपण घेतलं हेल्मेट, स्टड्सचं. ठीक आहे आणि चांगलं आहे, फुल फेस हेल्मेट आहे, प्रॉपर आहे. आता फक्त मी पण त्यामध्ये मी पण आता चालली आहे शॉपिंग म्हणून मी पण आपण इंटरकॉम लावून घेतलंय. आणि चला आता बघूया कसं काय. आता अजून एका शॉपमध्ये जायचं, यांना हेल्मेट बघायचं आहे, बघूया. चला चला आता परेल कस्टममध्ये आलो आपण आणि इथे एक हेल्मेट घ्यायचं दीपकसाठी आणि निलेशसाठी. बघूया आता इथलचा एक्सपिरियन्स बघूया कसं काय.
दोन मिनिटं आता.
चप्पल काढायचे.
एक्झॉर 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 दोघांना काय वाटतं तुम्हाला, इथं आपल्याला तिकडे जावं लागतंय का कसं काय है ना?
तिकडेच जावं लागतं.
दोघांना पण चॉईस नाही आवडलं, अजून व्हेरायटीज नाही आवडलं. Let see, बघूया, कारण इथं इथे कसं व्हेरियस कलेक्शन आहे ना, कन्फ्यूज व्हायला होतच.
तो भाव माझ्या गाडीला चांगला वाटला.
आणि लाईट्सचं कनेक्शन पण आहे, लाईट्स आहेत सगळ्या या.
One hour later.
भाई सगळ्यात आज जर हार्ड हार्ड कोणाची जर शॉपिंग असेल ना भाई, डायरेक्ट दिप्याची हजार रुपयाचे ग्लव्स.
आल्यापासून शांत बसला होता.
बघू ना, मला वाटलं फक्त हेल्मेट घेईल.
शॉपिंग केली ना भाईने.
तगडी शॉपिंग भाई, तगडी.
ये भी पहन के देखो.
आताच ट्राय, हजार रुपयाचे ग्लव्स. कौन सा कंपनी पाजी ये?
निकालेगा.
पाजी कंपनी नहीं बताया आपने.
इम्पोर्टेड होता है बेटा, ये है तुम्हारा
<laughs> Blue arrow
blue arrow blue arrow blue arrow blue arrow.
बाराशे रुपयाचा हेल्मेट. काय ग्लव्स आहेत बापरे, क्या बात है भाई, क्या बात है.
इनको एक हजार पचास.
हेल्मेट हे निलेश, निलेशचं हेल्मेट आहे.
हाँ इक्कीस में पैक
क्या बात है, फायनली न्यू हेल्मेट तुझं.
वो रेड वाले
साडेसात झालेत बापरे, तीन ला आलो आपण इथं, तीन वाजता.
उसमें डाला रहेगा, उसमें डाला रहेगा, इसमें नहीं था, इसमें नहीं था, इसमें नहीं, उसमें
फायनली परत जिथं आपण आलो होतो तिकडच परत हेल्मेट घ्यावे लागले आणि दोघांनी आता फायनली हेल्मेट घेतले त्यांचे. कपूर मोटर्स मध्ये जर तुम्हाला बायकिंग रिलेटेड सगळ्या काही गोष्टी, ऍक्सेसरीज वगैरे हव्या असतील, एकदा कपूर मोटर्सला नक्की व्हिजिट द्या. ॲड्रेस सांगा आपला, शॉर्ट मध्ये सांगा.
स्टेशन का जवाब
Sion Colwala G T B Nagar station, Kapoor motor.
चलो, नियर बायच आहे, स्टेशनच्या नज नजदीक.
हा, स्टेशन जवळच आहे.
ठीक आहे, वॉकिंग डिस्टन्स आहे, वॉकिंग डिस्टन्स. ठीक आहे, चलो, thank you. Okay, चलो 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 चला, झालं ऑल सेट. बापरे, रात्र झाली, रात्र डायरेक्ट सेट गाईज. आता आपण निघतो. हेल्मेट वगैरे सगळ्यांची शॉपिंग झाली आहे. आपण पण इंटरकॉम लावलं, मी ते तुम्हाला घरी दाखवतो स्पेसिफिकली. आणि आता आपण निघूया घरी, कारण आता खूप उशीर झालाय ऑलमोस्ट आणि निलेशला पण जायचं, मला पण सगळ्यांना घाई आहे. तर चला आता आपण निघूया आणि डायरेक्ट आता घरी भेटूया. ऑलराईट गाईज, तर जस्ट घरी आलोय मी. आणि जसं तुम्ही लास्ट क्लिप बघितली आपली की आपण सगळे हेल्मेट्स वगैरे घेऊन सगळं पॅकअप केलं. त्याच्यानंतर आम्ही थोडे एका जागी गेलो टिळकनगरला, थोडंसं खाल्लं वगैरे आणि then आत्ता जस्ट घरी आलो आणि जवळजवळ वाजलेत जवळजवळ साडे दहा झालेत संध्याकाळचे. कारण आज बरंचसं तुम्ही बघितलं, आपला दिवस पूर्ण बाहेर गेला आहे. जसं की आपलं हेल्मेटचं शॉपिंग वगैरे होतं. आणि बाय the way आपण हेल्मेट नाही घेतलं आहे, आपण घेतलं आहे एक इंटरकॉम. ठीक आहे, इंटरकॉम इन the sense की वाईल रायडिंग किंवा आधी आपण कधी गाडी चालवतोय तर फोन वगैरे उचलताना प्रॉब्लेम होतो. तर मग मी काय केलं, एक ब्लूटूथ सेटअपच घेऊन टाकला. तो मी तुम्हाला आज नाही मला जमणार, कारण आता हेल्मेट त्या घरी ठेवलं आहे मी तिकडे आपल्या जुन्या घरी. तर मग अशा खूप गोष्टी अशा बॅकग्राऊंडला मी तुम्हाला सांगतोय काय की अशा खूप गोष्टी अशा बॅकग्राऊंडला चालू आहे, त्याच्यामुळे आपलं कनेक्शन म्हणजे असं हे झालेलं आहे.
तर एनिवे ठीक आहे, आपण यालाही सामोरे जातोय. तर मी काय म्हणत होतो, आपण आलो घरी आलो, सगळं सेटअप वगैरे सगळं म्हणजे ते चेक केलं इंटरकॉमचा, then सगळ्यांनी हेल्मेट वगैरे घेतलेले. आता ते हेल्मेट का घेतले सगळ्यांनी, कारण मी सगळ्यांच्या मागं लागलो होतो, किती दोन दोन वर्ष झाले सगळ्यांना मागं लागलोय, हेल्मेट घ्या, चांगलं हेल्मेट घ्या, कारण हेल्मेट गाईज मस्ट आहे, मॅन्डेटरी आहे तो पार्ट. तर फायनली सगळ्यांनी हेल्मेट घेतले, म्हणजे असं ना माझ्या बोलण्यावरून, पण त्यांनाही घ्यायचं होतं आणि फायनली त्यांनी घेतलंय, आणि जी की खूप चांगली गोष्ट आहे. आणि आता एक महत्त्वाची मला, जसं मी तुम्हाला सकाळी एक अपडेट दिली होती की एक आपण डिसिजन घेतला आहे, तर I hope मला हे शेअर करायला म्हणजे थोडंसं हे वाटतंय, पण ठीक आहे. आता हे जी नॅचरल कंडिशन आहे ती कधीही शेअर केलेली चांगलीच. तर इथे काही जसं सोसायटीमध्ये तुम्ही बघताय, जसं तुम्ही सकाळी बघितलं पण असेल, मी एक रेकॉर्डिंग दाखवली आहे. तर सोसायटीमध्ये काहीच काहीतरी इश्यू चालू आहेत, मेंटेनन्स, पाणी बिल वगैरे सगळ्या गोष्टी एक बॅकग्राऊंडला चालू आहेत, ठीक आहे. तर याच्यामध्ये काय होतं आहे की याच्यामध्ये सफर करतात ते रेंटल्स, जसं की मी मी हा सोसायटीमध्ये रेंटल राहतो आहे सर, तर मग त्याच्यामुळे हे आपण ना सफर करतो याच्यामध्ये. तर मग ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपण एक डिसिजन घेतला आहे की जर त्यांनी सगळं टायमावर क्लिअर केलं तर ठीक, नाहीतर आपण हा रूम सोडत आहोत. तर आता काय करणार, एवढं आपण वीस एक हजार रुपये रेंट पे करतोय आणि त्याच्यानंतर आपल्याला काही फॅसिलिटीज नाही आहेत, तर मग मला नाही वाटत की आपण वर्थ it आहे, कुठेतरी वर्थ आहे आपल्यासाठी. सो मग हा एक डिसिजन आहे माझा सध्या तरी. मी याच्यावर म्हणजे असं फिफ्टी फिफ्टी बोलू शकतो. एवढंच गाईस तुमच्यावर शेअर करायचं होतं, कारण आता जर बोलत बसलो तर याच्यासाठी एक वेगळा व्लॉग बनेल, म्हणून म्हटलं की ठीक आहे, जे आहे मनात आपल्या ते बोलून आपल्या ऑडियन्सशी मोकळं होऊया. कारण मी आता बघतोय, म्हणजे मी असं नोटीस करतोय की आपले जे व्ह्युअर्स आहेत ना ते असे जेन्युन मला कमेंट्स करतात की तुमची व्हिडिओ मी बघतो, मला असं वाटतं की म्हणजे आमच्या घरातल्या काही गोष्टी तुम्ही शेअर करताय, म्हणजे आमच्या घरासारखं मला वाटतं. आणि प्लस गाडी गाडी आपल्या बाईक रिलेटेड पण भरपूर क्वेश्चन्स असतात, कसं काय करता, हे कुठून लावलंय, ते कुठून लावलंय, याच्या सगळ्या अपडेट्स आहेत ना. मी तुम्हाला वाटलंच ना कधी कधी एक कमेंटचं हे दे दाखवेल, अशी कमेंट लिस्ट दाखवेल. तर या गोष्टी म्हणजे विचारतात ना, तर मला असं वाटतं की आपण व्लॉगिंगला डिस्कनेक्ट नाही केलं पाहिजे, त्याला कंटिन्यू केलं पाहिजे. पण मी तुम्हाला कसं एक्सप्रेस करू गाईज की माझ्याबरोबर पण ना माझं घर, माझं सगळं, माझं ऑफिस, या सगळ्या गोष्टी रनअप आहेत. आणि यूट्यूब हे एक असा प्लॅटफॉर्म आहे ना की तुम्हाला ज्याचं जास्तीत जास्त कन्सिस्टन्सी मेंटेन करावी लागते, आणि ती आपल्याकडून म्हणजे होतीये, पण अनफॉर्च्युनेटली मध्ये मध्ये गॅप पडतोय किंवा काय, पण ठीक आहे, आपण हार नाही मानत आहे, आपण करतोय ती गोष्ट आणि करत राहणार आहोत. आज मी खरं सांगतो, आज जास्त माझा मूड नव्हता व्हिडिओ शूट करायचा, पण म्हटलं ठीक आहे, काहीतरी आपण कॉन्टेंट डिलिव्हर केला पाहिजे जो आपल्या लाईफ बरोबर घडतोय. तर ठीक आहे, सगळ्याच गोष्टी शेअर करत आलो तर ही गोष्ट का लपवायची किंवा कसं काय, म्हणून मला ते जमलं नाही, म्हणून मी तुमच्यावर ही गोष्ट शेअर केलेली आहे. आणि जसं की चला आता हे बाजूला ठेवूया, जसं की सगळ्यांनी हेल्मेट्स घेतलेत, तर राईड कुठंतरी होतीये. तर अपकमिंग तुम्हाला डेजमध्ये तुम्हाला समजेल की आम्ही कुठेतरी राईडला निघतोय सगळे. बॉईज ट्रिप आहे, म्हणजे मुला मुलांची आमची सगळी सोलो ट्रिप आहे. तर let see ती कुठे आहे ते मी नाही सांगू शकत. सो ती राईडसुद्धा आपली नेक्स्ट मंथमध्ये आहे. सो स्टे ट्यून, आपण तो पण कॉन्टेंट टाकणार आहोत आपल्या चॅनलवर. तर I hope guys तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल आणि तुम्हाला काही अपडेट्स आल्या असतील, समजल्या असतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.